नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मराठी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मनरेगा अंतर्गत, मनरेगा म्हणजे महाराष्ट्र गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, याच्या अंतर्गत पालघर या ठिकाणी काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत ग्राम पातळीवर केलेल्या कामाचे सामाजिक अंकेक्षण करण्यासा करण्यासाठी sadhan व्यक्तीची नियुक्ती करण्यात येणार आहे. sadhan vyakti म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो रिसर्च पर्सन. अशा प्रकारे या ठिकाणी पदाचे नाव असून या ठिकाणी जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी आपण क्वालिफिकेशन वगैरे काय पाहू हे आपण थोडक्यात पाहूया. आणि या पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर हे पी डी एफ तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की इच्छुक उमेदवारांकडून दिनांक पाच एक दोन हजार चोवीसपासून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्जाचा नमुना व सादर पदासाठी पात्र व आवश्यक कागदपत्रे याची सविस्तर तपशील जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांनी त्यांचे विविध नमुन्यातील अर्ज या कार्यालयात दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत शासकीय सुट्टीचे दिवस वगळता पोहोचतील अशा बेताने अर्ज सादर करावे. म्हणजे मित्रांनो, सदर सदर तुम्हाला फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म तुम्हाला एकवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पोचावा पोचवायचा आहे. म्हणजे बाय पोस्टनेसुद्धा तुम्हाला हा अर्ज सादर करता येतो. आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहून आणि तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. या पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यासाठी तुम्हाला स्वतःच हे व्हिडिओ पी डी एफ पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर या ठिकाणी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की वृत्तपत्रात संक्षिप्त जाहिरात प्रसिद्ध करणे म्हणजे त्यांनी जाहिरात काढलेली आहे पाच एक दोन हजार चोवीस रोजी. अशा प्रकारे या ठिकाणी नोटिफिकेशन दिलेलं असून आता या ठिकाणी पाच नंबरचा मुद्दा आहे, या ठिकाणी डायरेक्ट तुमची मुलाखत होणार आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे की मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे म्हणजे आलेल्या अर्जातून त्यांची अर्जाची छाननी करतील आणि त्यांची डायरेक्ट मुलाखत घेतील ते.
आणि त्याची यादी ते पाच दोन दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी जिल्ह्याच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे जेवढे काही त्यांच्याकडे अर्ज येतील त्यांची एक छाननी करून एक लिस्ट ते बनवतील मुलाखतीसाठी. तर मुलाखतीसाठी तुम्हाला वेळ आणि पंधरा दोन दोन हजार चोवीस तुम्हाला ज्यांचे ज्यांचे नाव येतील त्यांनी पंधरा तारखेला ते त्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पी डी एफ दिलेले असून या ठिकाणी त्या पी डी एफच्या खालीच त्यांनी फॉर्मॅट दिलेला आहे की अर्ज कसा, ॲप्लिकेशन वगैरे अर्ज कसा भरावा. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन भरताना तुम्हाला सर्वप्रथम अर्जदाराचे पूर्ण नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर या अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला चिपकायचा आहे याची प्रिंट काढल्यावर. त्यानंतर राहण्याचा पत्ता, त्याचप्रमाणे मोबाईल आणि ईमेल I D, त्यानंतर जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचं वय किती आहे हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक पात्रता दिली तुमचे दहावी बारावी शिक्षण जे झालं असेल ते, याला शिक्षण मित्रांनो जनरली दहावी त्यांनी मागितलेलं आहे, परंतु आठवी पाससुद्धा या या ठिकाणीसुद्धा अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी कामाचा अनुभव असल्यास या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे, न नसल्यास काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दिलेलं आहे की जॉब कार्ड किंवा आधार कार्ड, आणि या ठिकाणी जॉब कार्ड आणि आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर का तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुम्ही नाही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु जर का तुमचा जॉब कार्ड असेल तर त्या त्या ठिकाणी त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की जातीचा प्रवर्ग, तुमची जात कुठली आहे, S C S T O B C अनुसूचित जाती इतर मागासवर्गीय या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. तर त्यानंतर दिलेलं आहे की अर्जासोबत खालील कागदपत्राचा झेरॉक्स प्रती जोडलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या जे जे तुम्ही डॉक्युमेंट्स या ठिकाणी लावलेले आहेत त्याच्यासमोर तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. फॉर एक्झाम्पल नंबर एकमध्ये आहे शैक्षणिक पात्रतेसंबंधी प्रमाणपत्र. जर का तुम्ही दहावी पास असाल तर दहावीची तुम्हाला मार्कशीट या ठिकाणी लावायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला टिकमार्क करायचे आहे. त्याचप्रमाणे शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड वगैरे तुम्ही लावलं असेल तर या ठिकाणी टाईप त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आधार कार्डला तुम्हाला टिक करायचं आहे अशी खूण, त्यानंतर जॉब कार्ड वगैरे. मित्रांनो अशा प्रकारे हा फॉर्म दिलेला असून या ठिकाणी एक संमतीपत्र दिले आहे की हे संमतीपत्र तुम्हाला भरून या ठिकाणी स्वाक्षरी मारून तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला लावायचे आहेत आणि डॉक्युमेंट्स लावल्यावर याच पी डी एफमध्ये कुठं पाठवायचा या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, तो ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी सेंड करायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.